लांडे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आत्ताच त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केले आपल्या सर्वांचे ज्येष्ठ व्यक्तिमत्व आदरणीय शरदराव लेंडे साहेब, त्याचबरोबर स्टेजवर उपस्थित असलेले आमचे जवळचे सहकारी मित्र लकीभाऊ जाधव, देवराम शेठ मुंडे, राजाराम बोराडे साहेब, हरिभाऊ मुंडे, अनिल भाऊ घोलप, श्यामभाऊ माळी, माझ्याबरोबर या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले संगमनेरचे जिल्हा परिषद सदस्य अजयभाऊ फटांगरे, खालिदभाई पठाण, बाळासाहेब कुराडे, आमचे सहकारी मित्र शिवभाऊ घोलप. खरं तर देवराम शेठ लांडे यांचा आज अभिष्टचिंतन सोहळा संपन्न होत आहे आणि आपण सर्व मंडळी या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झाला. गेले तीस चाळीस वर्षापासून आपण बघतो की या adivasi भागातलं devram lande या निमित्ताने या ठिकाणी नेतृत्व करतात. गेले अनेक वर्ष झाले या जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी पद भूषवलं आणि adivasi भागातच नाही तर पूर्ण आपल्या Junnar तालुक्यामध्ये सामाजिक बांधिलकी जपत जी जी विकासाची कामं असतील ते आज करण्याचं काम देवराम लांडे यांनी या ठिकाणी केलेलं आहे. adivasi भागात वादळ म्हणून आपल्या Junnar तालुक्यातच नाही तर पूर्ण महाराष्ट्राला आज देवराम शेठ लांडे या ठिकाणी ज्ञात आहे. खरं तर आज अमोल असेल, दीपक असेल, दोघंही उच्च शिक्षित आपल्या पावलावर या ठिकाणी उभे आहेत आणि आपल्या देवराम शेठचा वारसा आणि वसा घेऊन या निमित्ताने या ठिकाणी काम करतात. खरं तर काँग्रेसची विचारधारा घेऊन जाणारा हा कार्यकर्ता युवक काँग्रेसच्या माध्यमातून खरं तर या आपल्या राजकारणाला सुरुवात केली आणि आदरणीय गांधी परिवार असेल, पवार साहेब असतील, या काँग्रेस पक्षाची विचारधारा या तळागाळातील कार्यकर्त्यांपर्यंत रुजवायचं काम खरं तर आज देवराम शेठ लांडे यांनी या निमित्ताने या ठिकाणी केलेलं आहे. आणि नक्कीच मला असं वाटतं का आज त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा या निमित्ताने संपन्न होतोय. अनेक गावातील सरपंच, महिला सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे जवळचे सहकारी उपस्थित आहेत, अनेक तरुण सहकारी, ज्येष्ठ सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सगळ्यांच्या वतीनं खरं तर त्यांना या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं, वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि नक्कीच प्रार्थना करत देवराम शेठ आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा, मनोकामना, मग त्या राजकीय दृष्ट्या असल्या तरी पण तर पूर्ण हो अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा. आता विनंती एवढीच आहे दादा, एक मिनिट फक्त वेळ घेतो.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी maharashtra janbhumi न्यूजला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.